सकल मराठा समाजाच्या वतीने जे आंदोलन छेडलं गेलं होतं, त्या आंदोलनाला यश प्राप्त झाल्यानंतरनं सोलापूरमध्ये सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला.
आज मराठा समाजाला आरक्षण मिळालं आहे, तुम्ही जल्लोष साजरा करताय, काय सांगाल तुम्ही?
आज मराठा समाजाच्या आयुष्यातला सुवर्ण अक्षराने लिहिण्यासारखा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या मागे उभा राहिलेल्या करोडो मराठ्यांच्या आणि त्यांना पाठिंबा देणाऱ्या मुस्लिम बांधव असतील किंवा 12 बलुतेदार 18 पगड जाती असतील, या सगळ्यांच्या एकजुटीपुढे सरकारला नतमस्तक व्हावं लागलं आहे. आणि मनोज जरांगे पाटलासारखा एक संघर्ष योद्धा मराठा समाजाला मिळाला, त्याचा हा परिणाम आहे. येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीनं मराठा समाज एकजूट राखून महाराष्ट्राच्या भल्यासाठी काम करत राहील.